One face center.
कठीण मार्ग अतिशय सोपा करण्यात आलेला आहे मित्रांनो. जामीनदार ची अट शिथिल करण्यात आलेली आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून मिळालेल्या सूचनेनुसार अतिशय आनंदाची आणि महत्त्वाची माहिती आज मी तुमच्याकरिता घेऊन आलेलो आहे मित्रांनो. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या सर्वच लाभार्थ्यांना या योजनेचा आता लाभ घेता येणार आहे. तर काय आहे ही अट आणि आजच्या व्हिडिओची काय नवीन अपडेट आहे याविषयी अधिक जाणून घेण्याकरिता व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा मित्रांनो. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका मित्रांनो. मित्रांनो, एक महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट सामाजिक न्याय व विशेष विभागाकडून मिळालेली आहे. ती काय आहे अपडेट, तर मित्रांनो सुरू करूया आजचा आपला व्हिडिओ. व्हिडिओ अतिशय छोटासा आणि महत्त्वाचा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ अजिबात कुणीही स्किप करू नका मित्रांनो. तर मित्रांनो, संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांकरिता आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा व्हिडिओ आहे मित्रांनो. आता तुम्हाला वाटत असेल की वाढीव अनुदान कधी मिळणार आहे आणि थकीत अनुदान कधी मिळेल, तर हा विषय वेगळा आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला सांगतो, अडीच हजार जी मानधन वाढ केलेली आहे पावसाळी अधिवेशनामध्ये, ती पेन्शन वाढ झालेली आहे, तर ती पेन्शन ऑक्टोबर महिन्यापर्यंत येण्याची शक्यता आहे. आणि थकीत अनुदान कधी मिळणार याविषयीचा व्हिडिओ मी अगोदरच अपलोड केलेला आहे, तो व्हिडिओ सुद्धा तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमधून माहिती आपल्याला एवढीच घ्यायची आहे की बरेचसे दिव्यांग व्यक्ती असे आहेत की बेरोजगार आहेत आणि त्यांना व्यवसाय करायचा आहे, पण व्यवसाय करिता बरेचसे काही प्रॉब्लेम येतात आणि जी प्रोसेस आहे ती फार कठीण होती असं म्हणायला हरकत नाही. पण आता ती प्रोसेस अतिशय सोपी करण्यात आलेली आहे, मार्ग सुगम आणि सरळ सोपा करण्यात आलेला आहे. तर या योजनेचा सर्वच लाभार्थ्यांनी लाभ घ्यायचा आहे मित्रांनो. बघा मित्रांनो, सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाकडून जे काही कर्ज दिले जातं दिव्यांगांना, ते आता अतिशय सोपं करण्यात आलेलं आहे. पूर्वी काय होतं मित्रांनो की जामीनदार लागत होते, किती दोन जामीनदार लागायचे, म्हणजेच जामीनदार कोण, जे स्टेबल आहेत व्यवसायामध्ये, ज्यांची इन्कम फिक्स आहे आणि कर्मचारी सरकारी असायला पाहिजेत अशी अट होती. आणि कर्ज घेतल्याच्या नंतर ते कर्मचारी किमान तीन वर्षानंतर रिटायर्ड होईल अशी अट अगोदर होती. ती आता अट शिथिल करण्यात आलेली आहे, म्हणजेच आता ही अट रद्द करण्यात आलेली आहे. याचा अर्थ असा होतो, शिथिल म्हणजे रद्द.
आता जामीनदाराची कसलीही गरज तुम्हाला राहिलेली नाही मित्रांनो. तर तुम्ही आता सहजपणे कर्ज उपलब्ध करून व्यवसाय करू शकता, म्हणजे कर्ज घेऊन व्यवसाय करू शकता. यामध्ये कोणकोणते कर्ज तुम्ही घेऊ शकता बघा मित्रांनो, बीज भांडवल आहे. बीज भांडवल सुद्धा तुम्ही आता अतिशय सोप्या पद्धतीने घेऊ शकता. आता तुम्हाला जामीनदाराची गरज लागणार नाही. थेट कर्ज म्हणजे लोन हे सामाजिक न्याय व विशेष विभागाकडून मिळते आणि यामध्ये बरेचसे कागदपत्र पूर्वी लागायचे, आता लागतात, पण काही अटी रद्द करण्यात आलेल्या आहेत. जामीनदाराची तुम्हाला अजिबात गरज राहिलेली नाही. तर तुम्ही आता स्वतःचा व्यवसाय करू शकता आणि इतरांवर अवलंबून राहण्याची गरज तुम्हाला आता राहणार नाही मित्रांनो. तर ह्या व्हिडिओचा उद्देश एकच आहे की दिव्यांग लोकांनी, म्हणजे जे संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहेत, अशा लाभार्थ्यांनी फक्त पंधराशे रुपयावरच अवलंबून न राहता आता स्वतःचा व्यवसाय करावा म्हणून ही अट शिथिल करण्यात आलेली आहे. बघा मित्रांनो, पंधराशे रुपयामध्ये आजकाल कुणाचं काहीही भागत नाही. तर या पंधराशे रुपये वर तुम्ही किती दिवस आयुष्य काढणार, हा आयुष्याचा मोठा प्रश्न आहे. त्याकरिता स्वतःचा व्यवसाय स्वतः करा, जेणेकरून तुमचा सॉरी हा जेणेकरून तुमचा उदरनिर्वाह होईल आणि इतरांवर डिपेंड राहण्याची तुम्हाला गरज भासू नये म्हणून हा मार्ग सोपा करण्यात आलेला आहे. तर मित्रांनो, Raju Pawar official H one W या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि तुमच्या मनामध्ये काही येत असतील प्रश्न ते प्रश्न कमेंट बॉक्समध्ये विचारायला विसरू नका. मी भेटतो एका नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला द्या रजा. आणि जाता जाता विनंती आहे की व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला याविषयी नक्की कळवा. तुम तुम्ही केलेल्या कमेंटची मला प्रतिक्रिया द्यायला आवडेल, उत्तर देण्यास मला सोपं जाईल आणि तुमच्या मनामध्ये काय चाललेलं आहे ते सुद्धा मला समजेल आणि तुम्हाला कुठल्या योजनेविषयी माहिती हवी आहे याविषयी सुद्धा कमेंट करा, जेणेकरून ती योजना तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी शंभर टक्के प्रयत्न करेन. आणि त्याकरिता तुम्हाला काय काय प्रोसेस करावी लागणार, काय कागदपत्र लागणार आहेत याविषयी सुद्धा मी तुम्हाला माहिती देईन. हे केव्हा होईल? जेव्हा तुम्ही कमेंट कराल तेव्हाच. तर मित्रांनो, सांगितल्याप्रमाणे नक्कीच कमेंट करा. मी भेटतोय का नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत मला रजा द्या. जय हिंद, वंदे मातरम.